नमस्कार, पाहूया आजचा हवामान अंदाज. राज्यातील विदर्भासह मराठवाड्यातील या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राजधानी मुंबईसह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची संततधार कायम राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस होण्याचा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागाने राज्यातील काही जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट दिला आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पाऊस होत आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने राज्यात पाऊस कोसळत असून पुढील 24 तासांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचीही शक्यता आहे. त्याचबरोबर मुंबई शहर आणि उपनगरमध्ये ताशी 45 ते 55 किमी वेगाने वारे वाहतील असा अंदाज आहे. हवामान विभागाने मुंबईला येलो अलर्ट दिला असून सलग तिसऱ्या दिवशी सकाळी सूर्यदर्शन झाले नाही. मुंबईत सकाळीच पावसाला सुरुवात झाली होती. रत्नागिरी आणि साताऱ्याला हवामान विभागाकडून रेड अलर्ट देण्यात आला आहे. रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य पाऊस होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने दोन्ही जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जारी केला असून प्रशासन दक्ष झाले आहे. पुणे जिल्ह्यातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही अतिमुसळधार पाऊस होईल अशी शक्यता आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात कसा पाऊस असेल पाहूया समोर. त्याचबरोबर ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांसह विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.